फायनलला आलाय. 38 नावं पकडल्यात. चालू कुस्ती 38 45 तयार राहा लगेच. 48 ज्ञानेश्वरी खैरे चालू कुस्तीनंतर या बाजूला रेड कास्ट्यूम इशिका वाघचौरे, सागर मार्कंड. चला लवकर, फक्त कोचिंग करा, पण दोघं जास्तीत जास्त दोघांनी तिथं थांबा. आपल्या पैलवानाला कोचिंग झालंच पाहिजे. मग सगळे वरडायला लागल्या मग तर कोणाचाच आवाज जात नाही पैलवानाच्या कडे. आपल्या पैलवानाच्या कानापर्यंत आवाज गेला पाहिजे. मार्गदर्शन डायरेक्शन झालंच पाहिजे. पुकारले तर सगळ्या एक कुस्ती गॅप आहे का? उपाध्यक्ष आणि प्रसिद्ध पैलवान तात्या कोळपे उत्कृष्ट कॉमेडीसाठी 500 रुपये बक्षीस दिले. तात्या कोळपे पैलवान. शबास आहेत ना, छोटे बच्चे बहुत अच्छे. बाबा बीडकर शिरूर केसरी आपलंही स्वागत आहे. अनेक पैलवान पोरं आहेत सगळे. आता संध्याकाळच्या सत्रात सर्वांचं. ए बाळा थांबा थांबा थांबा, कुस्ती कुठे आहे तिथं करा कोचिंग. तुमची जिथं कुस्ती आहे तिथं करा ना. या बाजूला आहे का? या बाजूला या. थांबा. हे लहान पोरं आहेत ना मोठी, सगळ्यांनी हात जोडून मी विनंती करतोय. 48 किलो ज्ञानेश्वरी खैरे चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती होईल. ज्ञानेश्वरी खैरे रेड कास्ट्यूम इशिका वाघचौरे. ना ही एक ठेवा, 55 एक ठेवा बाजूला. आता 79चे मला दोन ठेवू का? 79च्या काही एक घेऊ, 79चे एक घेऊ. ऐका, Rohan Gire Mandavgan red costume 79 kilo, Sai Chougule blue costume तयार राहा. रोहन गिरे रेड कास्ट्यूम, साई चौगुले. बोला.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं गावच्या प्रथम नागरिक समीर सकाळी फराटे या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालेले आहेत. आपण आपल्या सर्व समेत या ठिकाणी उपस्थित झाला. आपणास नम्र विनंती आहे, आपण स्टेजवरती जाऊन भान व्हायचं. आपल्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन आपण स्टेजवरती जायचं. आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात. आपलं आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांचं या क्रीडा संकुलातील तमाम क्रीडा शौकीनांच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत.
समर्थ चोरमले, सुनील येडे यांचे 200 रुपये. समर्थ बक्षीस घेऊन जा, 200 रुपये. चला 38 किलो, 38 किलो सेमीफायनल. कुठली हे पहिलीच आहे ना? तुलाच बक्षीस आहे. साई साधक, साई साधक 38. साई साधक टाकळे आजी रेड कास्ट्यूम. दुसरा पुकार हर्षित पवार, हर्षित पवार. हा
ज्या खेळाडूचं नाव पुकारलं नाही त्यांनी थोडी आघाडी द्यायचं.
हर्षित पवार,
पैलवान सागर पवार यांच्या वतीनं.
साई साधक हातवर करा की. नवनाथ जाधव कुणाला? समर्थ चोरमले, समर्थ नवनाथ जाधवांचे 100 घ्या, हे घ्या. थांबा. साई साधक हातवरती करा, शबास. हर्षित पवार सुरू करा, पुढचे तयार राहा. सोम गायतडक वडगाव लाल कास्ट्यूम मॅट जवळ्या सोये डपळ दामारी ब्ल्यू कास्ट्यूम. 45 Yashwant Kolpe Mandavgan red costume, Mayur Jadhav Nahora blue costume, Sairaj Kakade Vadgaon Rasai red costume, Pawan Dharne Kardelwadi निळा कास्ट्यूम. 45 किलो तयार राहा, सेमी फायनल. अरे बारीक खेळ हा लय गोंधळ. रात्री परवाची खुर्ची घेतली 130. हो काय करायचं, लय लोड आहे आता, बी लोडच आहे आता. हे मला सगळे सेमी फायनल काढल्याशिवाय ना पर्याय नाही. हा सांगितलं मेजरला. हा मॅट दिली असतं 10. एकदा भीमा कोरेगावला स्पर्धा घेतली, पूर्ण स्पर्धेत स्कोर होती 35. आयोजकांनी 4 लाख रुपये टाकले नाही. आता संध्याकाळी घेणार.
नाही का 40 संपलं की. हा, हे काय नाव तुझं? अक्षता जाधव. कोण जिंकलं? राजश्री कोळपे. बरोबर ना? झालं ना?